नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं स्वीटीच्या नवीन रेसिपी ब्लॉग मध्ये. तर आज आपण बनवतोय इन्स्टंट पिझ्झा.
पिझ्झा बनवणार आहे, म्हणजे घरगुती पिझ्झा. आपण जे बाहेर खातो का नाही, म्हणजे कशाला कॅफेमध्ये गेल्यानंतर ना, एकदा रेस्टॉरंटमध्ये गेल्यानंतर ना खातो आपण. तर पिझ्झाची रेसिपी स्नेहल कशी बनवते, घरगुती रेसिपी.
बेसपासनं पिझ्झा होईपर्यंत कशी बनवते नक्की बघा. रेसिपी मी तुम्हाला शेअर करत आहे. तर सर्वात आधी मी बनवते पिझ्झाचा बेस. इथं मी घेतलाय मैदा आणि मैद्यात मी टाकलाय सोडा, चवीनुसार मीठ आणि दही आणि थोडीशी एक चमचा साखर. ही सगळी इथं मी मिक्स करणार आहे अशी. आणि ईस्ट नसल्यामुळे मी ना दही टाकले. ईस्ट लागते याला, पण मी दही टाकणार आहे, म्हणजे टाकलंय. तर बघू शकता असं झालंय. आता याला हाताने मळायचंय असं थंड थंड.
आता झालंय बहुतेक मळून ना.
आता पीठ मळले आणि याला तेल लावून थोडंसं असं मळलं तर ह्याला आता असं जमा करून आपण ठेवूयात दहा मिनिटासाठी.
तवर काय करायचं,
तर आपण व्हेजिटेबल्स असं चिरून घेऊया, म्हणजे याच्यावर टाकायला.
बारीक बारीक स्लाइस करून का.
त्यासाठी ढोबळी मिरची, कांदा आणि टोमॅटो लागतंय, ते आपण चिरून घेऊ. की तोपर्यंत आपण झाकून ठेवूयात असं.
आता इथं सध्या चालू आहे, आता बारीक करायचं ढोबळी मिरची आहे की नाही.
हम्म आता असं छोटं छोटं कट करून ह्यात टाकते मी. आता आम्ही चिरतोय कांदा.
आता नाही मी चिरतोय कांदा, तुझ्या डोळ्यातनं पाणी येते म्हणून म्हणलं करावं थोड्या वेळ.
हो, तर इकडं अशी मी मिरची आणि टोमॅटो चिरून घेतलाय. पीठ इकडं चालू आहे.
कांदा पण तो लय तिखट घेतला बाबा.
हा तिखट आहे तिखट आहे, ओला कांदा आहे ती.
कांदा घे तिखट आहे त्याच्यामुळेच तिखट आहे ती. कांदा मी कापला आणि तुझं डोळं का चकमक चकमक करते.
कांदा भरला नाही. आता सामग्री घेऊयात. याच्यातलं काय काय घ्यायचंय
घेतलंय तिथे एवढे सॉस, चटणी, टमाटर, कांदा आणि ढोबळी मिरची आणि मेयोनीज आणि चीज एवढे सगळे घेतलेत.
हे घेतलं चीज.
आता हे बनवायचे. तवर इथलं आपलं
आता आपण हे रेडीच आहे.
हा रेडी झालाय आहे की नाही.
हो,
तर बघू शकता आता कसं झालंय लसपचीच.
तीन गोळ होते.
तीन गोळ होतात का,
छोटे छोटे बनवूयात.
छोटी छोटी आपली बनवून घेऊया पिझ्झा रेसिपी घरची. तुम्ही बी ट्राय करा घरी गेल्या, आहे की नाही. कोण ऑफिसला असतं, कोण घरी असतं, त्याच्यामुळे म्हणलं ग कोण गावाकडं असतं, त्यामुळे म्हणलं घरी गेल्यावर ट्राय करा. आणि घरी असतील त्यांनी ट्राय करा. आणि कोणी कोणी बनवलं कमेंट करून सांगा. आणि इकडे घेतले आपण तवा.
झालं का शिलायचं काम?
नाही होतंय होय, चालूच आहे ते.
होय,
हो, हे काय केले असलं थोडं?
तुला माहित नाही होय, पिझ्झाची रेसिपी बनवते घरगुती आपलं मस्त मी.
हं. होय, मग काय.
मग काय, मी एकदा आणला होता का नाही हॉटेलवरनं खायला तुम्हाला ती पिझ्झा.
हा, हे काय आपलं ताजं ताजं घरी बनवायचं बरं आहे मग. हिला येतंय वय.
मग
होय होय, मला वाटलं एकच होता देव.
मग ह्याच्या आधी पण खाल्ले की तुम्ही?
होय,
हम्म, दिला आणून आपलं खाल्लं, मला काय माहित असं.
याच्या आधी याच्या आधी दोनदा केलता घरी.
होय.
केलता पण त्याची आपण काही रेसिपी बनवली नव्हती.
हं, आता पहिल्यांदा का?
हां,
हं. जमतंय की मग, बरंच काय काय येतंय सुट्टीला माझ्या सुनाला.
मग काय,
मग काय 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 करायला लागली तू?
हं. चाकूनच हाणायला लागली त्याला,
मग काय त्या कोणी चमचे नसतं असं
आपल्याकडे चमचा नाहीत असता.
धपाट्यासारखंच करायला लागली मग.
नाही,
काट्याचे चमचे आहे की, म्हणजे चमच्याने पडकी.
राहू द्या आता, कुठं हुडकायचा.
हा मग होड
चाकू आहे आपल्या जवळच जवळ, चालू काम.
का
चालत का?
दोन कशाला पाडायचं. ओके, याला भाजून घ्यायचं आता.
याला भाजून घ्यायचं आधी. यस.
भाजून घ्यायचं का?
हम्म
परफेक्ट.
किती पिझ्झा बनते तेवढ्याच?
ठीक आहे, तीनच बनते.
तीन.
तीन गोळ्या केल्यात मग तीनच पिझ्झा बनवायचे.
होय, तिघाला एक एक का?
यस, तिघांना एक एक
मग काय बर
आणि जिमीला सगळ्यातला एक एक थोडा थोडा तुकडा.
जिभेला सगळ्यातलं एक एक घास.
होय, लागते.
मग काय तुम्ही तुम्ही
का लागता.
हं. बघू आता सुटीची रेसिपी मला जमते का बघू.
आता बेज भाजून झाले तिन्ही पण.
हं.
आता काय करायचं स्नेहल, पुढची रेसिपी?
आता बघा पुढची रेसिपी.
हम्म
थंड घेते नको.
का काय करतेस आता?
ही असा बेस घेतलेला आहे मी,
आता बघू शकता ही कढई कशी मांडली, या कढईच्या मध्ये काय काय ठेवलंय.
असं द्यावं मांडली कशी तरी.
तर ही कसलं सॉस घेतला आता?
ही आहे पिझ्झा सॉस.
तेव्हा ही पिझ्झा सॉस आहे.
तर ही पिझ्झा सॉस एक चमचा.
हम्म ह्याला काय मेयोनीज,
हम्म, हे तर फोडलं पण होतं मी तर. ही हा ही एक चमचा पण थोडस कमी.
ही पण एक चमचा का? नाही बघ.
हे काय कशाचं काय टाकलं ते पुड्यातलं?
हा
हां कर सगळीकडे मिक्स.
हं.
करा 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 करा.
गार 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 गार.
असं त्याच्यावर चीज
चीज टाकायचं.
चीज
चीज
कसली
चीज
ठीक आहे, चीज.
ते
मोजरेला चीज, डोबळी मिरची, कांदा, टमॅटो आणि असं सगळं मिक्स करून घेतलंय, म्हणजे त्यात मिश्रण केलंय पॅक. आता काय करायचं?
आता याच्या अजून थोडंसं चीज टाकायचं.
अजून चीज टाकायचं का? मग मी तर पहिल्यांदाच बघते बाबा. काय तर अशा पद्धतीने मस्तपैकी सजावट करून घेतली. तुम्हाला दाखवतो पिझ्झा कसा झालाय.
हे पण टाकू का सारखं?
हम्म काय आहे ते?
हे टाकू का?
हा ते टाकून घे ना थोडं थोडं, थोडं टेस्टला येते थोडं.
मग दुसरी बी टाक चटणी थोडी. बस बस बस, लय झालं.
ते संपलंच.
संपलंच का?
अरे हे मिरचीचं बी वाटलेलं.
हो.
हां,
मग आपल्या घरी मिरच्या होत्या की.
नाही हो, ह्याची टेस्ट वेगळी.
त्याचं मसाल्यामध्ये मिश्रण केलं जातं मम्मी.
फक्त पुडीत भरलेलं असतं ना.
हम्म.
म्हणून पुडी भरलेलं.
ते बघ, ते वाफ यायला लागलं,
हो रहा.
बुडबुड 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 व्हायला लागलं. ते तेल लावून घेतलं, मग वर पिझ्झा मांडला. आता ह्याच्यात ठेवायचं ठेवायचं असं
तर याला झाकून
आणि झाकून टाकायचं. आणि किती वेळ ठेवायचं आता?
त्याला पंधरा ते वीस मिनिटं ठेवायचं.
पंधरा ते वीस मिनिट.
तोपर्यंत आपण दुसरा बेस तयार करू.
लगेच. किती मम्मी?
कोलगेट.
कोलगेट नाही ती मोमीज.
पांढरं कसं काय?
<laughs> मी
आ तुझ्या नातात बिघडलं माझं खातं. चला आता हे दुसरं करून घ्यायचं, परत त्यानंतर तिसरं करायचं. आता हे कर, एक शिजाय ठेवलंय, लगेच पुढचं
हो गया.
झालं वय.
हम्म.
मी तर म्हणा बघायला आलो, तुम्हाला झाला का नाही पिझ्झा बघाय. कुठे दाखव बरं.
झालं.
गरम गरम वाफ येते बघा. आता तुम्हाला दाखवतो कसं काय झालंय. अरे अरे, मिक्स झालंय की सगळं मिक्स झालं.
मिक्स असते की मग.
हां, मिक्स झालं बघा चांगलं खतरनाक. बघा हे रेडी झालंय आपला पिझ्झा.
याहो. काढायला
होय, थांब की थोडं वापू दे की, का निघलाच?
निघला काय? अरे निघ. यो.
निघला. आता त्यात ठेवते का दुसरा?
हा दुसरा ठेवते ना आता. कढाई घेऊन जावा मम्मी, तुम्ही खावा, मी तो दुसरा टाक.
चल की आपण तिघं खावा दे, बघू दे कसं झालंय बनवलाय.
अरे दुसरा तर टाकू दे ना.
बरं टाक, हे घेऊन ये आता सगळं.
सगळं रेडी फक्त.
तुझ ये मग आता.
ऐका ना, चाकून ती घेऊन जावा ना.
चाकू कशाला, इथंच कठीण करतो आता.
ती धरा.
फायनली पिझ्झा आणलाय बघा इथं. आम्ही स्लाइस कट केल्या मी इथं. तर दुसरे अजून दोन करायला ठेवलेत. तर एक आता सध्या वाफ वाफसाठी ठेवलाय आहे का नाही.
हम्म हम्म.
तर ही चटणी वगैरे टाकून घेतलेत आम्ही आता मस्तपैकी. खावा, कसं झालंय सांगा मला.
ह्यात बुडवून खावा.
खा की पटक्यास. कसं झालंय?
मस्त झाला.
तो का आता
झाला मस्त. अरे चीज बस इथं.
असं ते ये दे की. कसं झालंय?
हम्म.
जिमीला बोलवायचं काय? जिमी इथेच आहे लगेच.
छान झाला हा.
चला घेतो आता आम्ही मी मस्तपैकी खाऊन, आहे का नाही.